सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकीकडे udhhav thakre आणि राज ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठी गळती लागली आहे. सुधाकर बडगुजर यांच्यानंतर नाशिकमध्ये shivsena ठाकरे गटाला आणखीन एक धक्का बसलेला आहे. नाशिकचे महानगर प्रमुख विलास शिंदे लवकरच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. विलास शिंदे यांच्यासह 8 माजी नगरसेवक आणि अनेक पदाधिकारी शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. उद्धव सेनेचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या पक्षांतराच्या चर्चेनंतर पक्षाचे नेते खासदार संजय राऊत आज शनिवारी नाशिकला येऊन त्यांच्याशी चर्चा करणार होते. मात्र महानगर प्रमुख पदावरून विलास शिंदे यांची उचलबांगडी करून नवीन नियुक्ती करण्यात आल्यानंतर संजय राऊत यांचा नाशिक दौरा रद्द करण्यात आलेला आहे. उद्या रविवारी 29 जून रोजी Mumbai त होणाऱ्या प्रवेश सोहळ्यात एक माजी महापौरासह काही माजी नगरसेवक देखील प्रवेश करणार असल्याचं वृत्त आहे. विलास शिंदे यांनी गुरुवारी समर्थकांचा मेळावा घेतला. त्यात प्रभागातील त्यांच्या समर्थकांनी देखील सत्तेतील पक्षात जा असं सांगताना भाजपाऐवजी शिंदे सेनेत जाण्याचा सल्ला दिलेला होता. त्यानंतर शिंदे यांनी शुक्रवारी आपली नाराजी उघडपणे व्यक्त करताना या संदर्भात मी खासदार संजय राऊत यांची Mumbai त भेट घेतली असं सांगितलं. तसेच आज शनिवारी खासदार संजय राऊत नाशिकला येणार असल्यानं त्यांच्याशी चर्चा करू असं सांगण्यात आलेलं होतं. मात्र राऊत यांनी महानगर प्रमुखपदी मामा राजवाडे यांची नियुक्ती केल्याची घोषणा केली. दरम्यान शिंदे सेनेत जाणाऱ्यांमध्ये विलास शिंदे यांच्यासह त्यांच्या प्रभागातील संतोष गायकवाड, नयना गांगुर्डे आणि दिवंगत नगरसेविका बेनकुळी यांचे कुटुंबीय, त्याचबरोबर सातपूर आणि सिडकोतील काही माजी नगरसेवक देखील प्रवेश करणार आहेत. तसेच एका माजी महापौराच्या प्रवेशाची चर्चा सध्या सुरू आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.